Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रमाणपत्र मिळवण्यासाठी बांधकाम कामगारांचे जिल्हा परिषदेत धरणे, घोषणांनी जिल्हा परिषद दणाणले. आदेश देऊनही बांधकाम कामगारांना ग्रामसेवकांकडून प्रमाणपत्र दिले जात नसल्याच्या निषेधार्थ अहमदनगर जिल्हा इमारत आणि इतर बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी जिल्हा परिषदेत धरणे आंदोलन करण्यात आले. प्रमाणपत्र मिळवण्यासाठी बांधकाम कामगारांनी दिलेल्या घोषणांनी जिल्हा परिषदेचा परिसर दणाणून निघाला. बांधकाम कामगार संघटनेचे सरचिटणीस नंदू डहाणे, क्रांती असंघटित कामगार संघटनेच्या अध्यक्षा अनिता कोंडा, समर्पण फाउंडेशनचे डॉक्टर किरण घुले आणि विश्वकर्मा बांधकाम कामगार संघटनेचे श्रीराम परदेशी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात जिल्ह्यातील बांधकाम कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बांधकाम कामगारांच्या नोंदणीचे नूतनीकरण होण्यासाठी 90 दिवसांचे प्रमाणपत्र मिळत नसल्याने ग्रामसेवकांच्या आडमुठेपणामुळे बांधकाम कामगारांना शासकीय योजनांपासून वंचित राहण्याची वेळ आली असल्याचा आरोप करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
अहमदनगर जिल्ह्यातील अहमदनगर बांधकाम कामगार फेडरेशन या सर्वांनी मिळून जे ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगारांना दाखले देण्यात येतात, त्या दाखले देण्यासाठी काही अडचणी निर्माण व्हायला लागल्या. बरं, अडचणी अशा आहेत की कामगार त्यांच्याकडे गेला की त्यांनी विचारावं घरपट्टी भरली का, पाणीपट्टी भरली का, हा विषय ग्रामसेवकाचा नाही. तो काम करतोय नाही काम करतोय हे पाहिलं पाहिजे, त्याच्याकडून एखादा अर्ज घेतला पाहिजे आणि दाखला दिला पाहिजे. पण शासन निर्णय सांगतो ना, त्यांनी मागील वर्षात 90 दिवसात काम केलेलं आहे. त्या भाऊसाहेबाला तो त्याला माहीत असणार ना, कारण त्याच्याकडे 2 ते 3 गावं असतात. त्या 2-3 गावांमध्ये त्याला प्रत्येक कुटुंबात कोण कामगार आहे कोण नाही हे कोणाची जबाबदारी, ते भाऊसाहेबाची जबाबदारी आहे. मग त्याला माहीत पाहिजे ना, मग त्यांनी कामगाराला दाखला दिलाच पाहिजे ना. तो कामगार द्यायला टाळाटाळ करतो म्हणजे एक तर त्याच्या कामात कुचरत असेल, त्याला एक तर गावाची माहिती नसणार आहे किंवा त्याचा काहीतरी आमिष असणार आहे. कारण ही घरपट्टी, पाणीपट्टी आणि बांधकाम कामगार दाखला याचा कुठंही उद्देश नाहीये, कुठंही सहयोग नाहीये. शासन सांगतंय की हा कामगार असंघटित आहे, ह्या कामगाराला कुठंही दाद मागायला स्थान नाहीये, म्हणून ग्रामसेवकाला ग्रामीण स्तरावर की हा तू सांगितलं पाहिजे की हा काम करतोय म्हणून. पण त्याचा शासन निर्णय सांगतो ना मागील वर्षात 90 दिवस, मग त्यांनी 90 दिवस जर काम केलं असेल तर तुला द्यायला काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे आज ही एवढी संवेदना आहे आणि एवढी खंत वाटते की आज आम्हाला त्याला सांगावं लागतं की तू तुझं काम कर म्हणून, तुला तुझं काम करता येत नाहीये. प्रत्येक कामगार तिथं त्याचा दिवस त्याचा खाडा करून जातो, पण गावातल्या गावात ना, गावातल्या गावात जर त्याला 10 चकरा मारावं लागतं, ते त्याला एखादा अर्ज द्यावा लागतोय, त्याला लिहिता वाचता सगळं आलं असतं तर तो कशाला कामाला गेला असता ना, तो कशाला बांधकाम कामगार राहिला असता. हा,
आज या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषदेवर अहमदनगर जिल्ह्यातील सर्व नोंदीत बांधकाम कामगार हे धरणं आंदोलन करत आहे. आमची प्रमुख मागणी अशी आहे की आमच्या बांधकाम मजुरांना त्यांचं नूतनीकरण करण्यासाठी बांधकाम कामगार असल्याचा दाखला हा गरजेचा असतो आणि तो दाखला ग्रामसेवकांना द्यावा असा साधारण GR आहे. हा GR असताना आणि मागे आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर सीओनची ऑर्डर दाखला देण्याबाबत असताना ग्रामसेवक कोणत्याही गावामध्ये दाखला देत नाही आहेत आणि दाखला न देताना ते त्यांच्या संघटनेचा हवाला देत आहेत आणि ही गोष्ट कामगारांसाठी अतिशय अन्यायकारक आहे, कारण त्यांचा जो या ठिकाणी महाराष्ट्र कामगार कल्याणकारी मंडळाकडे जो विमा काढला जातो तो विमा हा दरवर्षी नूतनीकरण केल्याशिवाय त्यांना मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची शिष्यवृत्ती, बांधकाम मजुराचा पाल्य हा बांधकाम मजूरच म्हणून काम करू नये, त्यांना शिक्षणाच्या वेगवेगळ्या संधी त्याला मिळाव्यात म्हणून शासनानं खास करून यांच्यासाठी शिष्यवृत्तीची योजना सुरू केली आहे. आणि ज्या वेळेला शैक्षणिक वर्ष सुरू होतं त्यावेळेला त्यांना शिष्यवृत्ती दिली जाते, पण ती शिष्यवृत्ती मिळण्यासाठी त्याचं नूतनीकरण, नोंदणीचं नूतनीकरण होणं गरजेचं असतं. ग्रामसेवकांच्या या अडेलटट्टू भूमिकेमुळं आमच्या कामगारांचं नूतनीकरण रखडलं आहे. बऱ्याच कामगारांना, नवीन कामगारांना नोंदणी करता येईना आणि याच्यामुळं शासनाकडून मिळणारे हे सगळे लाभापासून आमचा कामगार हा वंचित राहत आहे आणि या गोष्टीचा काय पाठपुरावा करूनही याबद्दल काही होत नाही आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातून ग्राम मजूर या ठिकाणी एकत्र जमला.
2024 रोजी जिल्हा परिषदचे शिवसाहेबांनी बांधकाम कामगारांना दाखले द्यावे म्हणून स्पष्ट आदेश ग्रामसेवकांना दिले होते, परंतु ग्रामसेवकांनी ते आदेश नाकारल्याच्या निषेधार्थ आम्ही आज सर्व तालुक्यातून प्रातिनिधिक स्वरूपातच फक्त आम्ही कामगार इथं आमची जी काही व्यथा आहे शिवसाहेबांना मांडून, तुमचा आदेश जर मानत नसतील तर हे आदेश कोणाचा मानतात एवढंच एक जाब विचारण्यासाठी आज आम्ही आलो होतो आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.